बदलापूर, हो बदलापूर, नमस्कार, बदलापूर स्टेशन ची पश्चिम घटना आहे नमस्कार पूर्व पोलीस दुपारी प्रकार साडेतीन फिर्यादी जखमी आहेत ते काही कामानिमित्त बाहेर जात असताना त्यांच्यावरती अज्ञात तीन ते चार इस्मानने फायर केल्याची घटना निदर्शनास आली होती त्या अनुषंगाने आम्ही त्वरित घटनास्थळी पोहोचून अं हॉस्पिटलला पाठवलं एक आरोपी जो आहे त्या घटनेतला आम्ही ताब्यात घेतलेला आहे पुढील कायदेशीर कारवाई का, कारवाई करण्याची प्रक्रिया आहे ती सुरू आहे आणि याविषयी या घटनेच्या या मागचा नक्की काय उद्देश होता मोटिव काय होता आणि इतर काय आरोपी आहेत या विषयी सविस्तर माहिती जी आहे की काही तासांमध्ये आम्ही देऊ माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सध्याचा तपास बदलापूर वेस्ट पोलीस ठाण्यामध्ये सुरू आहे यामध्ये आमचं बदलापूर आणि इतर तपास पथक शिवाय गुन्हे शाखेच्या काही टीम तपास करत आहेत सर आणि आपल्याला तपास करण्यापूर्वी काय गुन्हेगारांची पार्श्वभूमी यामध्ये एकूण आरोपी संख्या जी आहे ती सध्या तरी चार निदर्शनास येत आहे परंतु फिर्यादी जखमीला आणखी विचारल्यानंतर याविषयी विस्तृत सांगता येईल या अगोदर ज्याच्यावर फायर झालेला आहे त्याच्यावरतीही दोन गुन्हे आहेत आणि समोर फायर करणाऱ्या व्यक्तीवरतीही अं तीन गुन्हे असल्याचे निष्पन्न होते